नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ekagraa Academy तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला माहीतच असेल की कंबाईंड गट बची पूर्व परीक्षेची जी डेट आली आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, तसेच गट कचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्याची एक्झाम डेट आहे चार जानेवारी दोन हजार सव्वीस. मग त्याच अनुषंगाने पी वाय पीचं महत्त्व भरपूर आहे या पेपरमध्ये. मागच्या तुम्ही पाच सहा वर्षाचे पेपर बघितला तर त्याच्या मागच्या दहा वर्षाचे पी वाय पी ज्यांनी केले असेल ते पाच सहा वर्षाच्या पेपर त्यांना almost fifty percent more than fifty percent solve झाला म्हणजे होतोच ॲक्च्युली. आणि त्याच अनुषंगाने आम्ही Ekagraa Academy एक नवीन मालिका घेऊन येत आहोत, नवीन सिरीज घेत आहोत ते तुमच्या ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी. ते म्हणजे M P S C संयुक्त गट ब गट क पी वाय क्यू मालिका, टार्गेट सिक्स्टी प्लस म्हणजे साठ प्लस. मागच्या वेळेला बासष्ट पॉईंट पाच लागला गट बचा कट ऑफ दोन हजार चोवीसचा, तसेच गट कचा अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर लागला. त्याच अनुषंगाने साठ प्लस मार्क्स होता कसं घेता येईल ही जी स्ट्रॅटर्जी आहे त्याचा पहिला भाग म्हणून आपल्याला सर्व पी वाय पीज दोन महिन्यात आपल्याला करायचे. जेवढे आले ते डायरेक्टली पेपर डायरेक्ट आयोगाचा पेपर उचलूनच आणलेला आहे आणि एक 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 आपण विषय अंतर्गत जाणार आहोत. सध्या आपलं आज सुरू करूया इतिहास. मोस्ट ऑफ the questions आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला सुरू करूया आपण प्रश्नांनी. चला, पुढीलपैकी कोणती व्यक्ती राष्ट्रीय महासभेत सामील झाल्या नाहीत परंतु त्यांनी स्वतंत्र चळवळीला आर्थिक व इतर मदत केली होती? जमनालाल बजाज, वाडीलाल लल्लूभाई मेहता, जी डी बिर्ला, लाला शंकरलाल, बालचंद हिराचंद. ऑप्शन आहे A B C, B C D, C E, B D. आता हे बघू शकता की अशीच आपल्याला व्यक्ती हे आहे की जे राष्ट्रीय चळवळीत नाही झालेत पण त्यांनी फायनान्शियल सपोर्ट दिला, म्हणजे बिझनेसमॅनच होते ते. आणि याचं योग्य उत्तर आहे जी डी बिर्ला त्याच्यात होते आणि बालचंद हिराचंद, म्हणजे सी आणि ई. येस, ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवायचं हे कुठं ना कुठं तरी बघू शकता पी वाय क्यूचा रेफरन्स कुठंतरी डायरेक्टली परीक्षेमध्ये येतो, म्हणून हे लक्षात ठेवा. चला नेक्स्ट, डॅशचे राजे भगवंतराव यांनी वीस मे अठराशे सत्तावन्न रोजी ब्रिटिशांनी ब्रिटिशांनी त्यांना बंडखोरांना मदत केली असा आरोप ठेवून फाशी दिले. नांदूर शिंगोटे, पेठ, हरसूल, दिंडोरी. अकरावीचं ओल्ड टेक्स्टबुक केलं असेल इतिहासाचं तर त्याच्यात डायरेक्टली ह्याचा उल्लेख आहे आणि आपल्याला माहीत असेल की भगवंतराव राजे जे आहेत ते पेठचे होते. येस, चला नेक्स्ट, सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच हा दिवस काय म्हणून पाळला जातो? स्वातंत्र्य दिवस, प्रजासत्ताक दिवस, शोक दिवस, कामगार दिवस. प्रजासत्ताक दिवस नाही, स्वातंत्र्य दिवस नाही. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, कामगार दिवस एक मे, that is शोक दिवस. आता ह्याचा रेफरन्स काय? बंगालची फाळणी झालेली आणि त्याचा डेट होता सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच, बंगालच्या फाळणीचा. आता बंगालच्या फाळणीनिमित्त अजून एक लक्षात ठेवा की त्यावेळेला कोण होते? Lord Curzon.
त्यांनी फाळणी केली होती. येस, म्हणून पूर्ण भारतात तो दिवस शोक दिवस म्हणून सेलिब्रेट केला होता. चला, इसवी सन एकोणीसशे अकरामध्ये भारतात हवाई परिवहनाची सुरुवात कोणी केली? George Light, H Johns H Jones, Lord Stewart, Lord Derby. तर हे जे डायरेक्टली आहे, हे स्टॅटिक डेटा आहे. आपल्या बऱ्याच साऱ्या पुस्तकांमध्ये हा डायरेक्टली डेटा भेटत नाही. मग आयोग काय करते की आत्ताचा सध्याचा कंबाईनचा पॅटर्न दहा दहा प्रश्नाचा आहे, हा पंधरा पंधरा प्रश्नाचा पॅटर्न होता. पण दहा प्रश्नांमध्ये आयोग दोन प्रश्न असे स्टॅटिक देते की कुठले तरी रेफरन्स आपल्याला भेटणार नाही. मग त्याचा आधार आपल्याला पी वाय क्यूच करायला लागते, कारण बॅकमध्ये जे पी वाय क्यू आलेले असतात prelims मेन्सला, त्याच्या ना त्याच्या कुठेतरी संदर्भात हे डायरेक्टली प्रश्न येत राहतात. आणि याचा डायरेक्टली लक्षात ठेवायचा स्टॅटिक डेटा आहे. भारतीय हवाई परिवहनाची सुरुवात कोणी केली तर जॉर्ज लाईट. आयोगाने हेच उत्तर दिले, जॉर्ज लाईट. लाईटनी परिवर्तनाची म्हणजे एअर ट्रान्सपोर्टची सुरुवात केली. चला नेक्स्ट, खालीलपैकी प्रार्थना सभेचे उद्दिष्ट कोणते होते? समाजाची नैतिक प्रगती घडवून आणणे, जाती व्यवस्थेवर प्रहार, राष्ट्रीय जागृतीस प्रेरणा, शुद्धीकरण चळवळ. शुद्धीकरण चळवळ तर नव्हता, जाती व्यवस्थेवर प्रहार देखील त्यांचा नव्हता. लक्षात ठेवायचं, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? आत्माराम पांडुरंग तर्खडकर, हे पण लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रीय जागृतीस प्रेरणा आणि ह्याच्यात कन्फ्युजन होणार, पण आन्सर समाजाची नैतिक प्रगती घडवून आणणे आहे. The moral progress of the society. Yes, कमी वेळेत आपल्याला जास्त प्रश्न घ्यायचा आहे या पी वाय क्यू सिरीजमध्ये. जर तुम्हाला हे स्लो वाटत असेल तर तुम्ही speed one point five two आपल्या म्हणजे आपल्या सोयीने तुम्ही चेंज करू शकता. भूमिगत चळवळ म्हणजे अंडरग्राऊंड मुवमेंट maharashtra त कोणत्या जिल्ह्यात प्रथमच सुरुवात झाली? प्रथमतः म्हणजे फर्स्ट टाइम कुठे सुरू झाली? In which district in Maharashtra the underground movement had started first? Satara, Chandrapur, Jalgaon, Thane. Thane तर नाही, जळगाव पण नाही, चंद्रपूरमध्ये पण असं काही दिसत नाही. डायरेक्ट सातारामध्ये बघू शकता भूमिगत चळवळ सुरू झालेली होती. चला नेक्स्ट, प्राथमिक शिक्षण सक्तीचे करणारे भारतातील पहिले राज्य हा मान कोणत्या संस्थानाने मिळवला? बडोदा, औंध व सातारा, कोल्हापूर व बडोदा, जुनागड व Hyderabad. Yes, first one first one म्हणजे कोणतरी एकच असणार, डबल डबल तर नावं नसणार. बाकी सगळे बघू शकता डबल डबल नावं आहेत. मग बडोदा एकमेव आहे असं आहे की डायरेक्टली आन्सर, म्हणजे हा लॉजिक पण लागतो. आणि डायरेक्ट स्टॅटिकली कधी पण फॅक्च्युअल डेटा लक्षात ठेवा की जे प्राथमिक शिक्षण सक्तीचे होते ते बडो बडोदा संस्थान आहे तिथंच लागू करण्यात आलं होतं. आणि आता आपण हे चार पाच प्रश्न आपण बघितले, त्याच्यात आपल्याला एक कळेल की कंबाईंड गट ब असेल या गट क असेल, यात maharashtraच्या इतिहासावर प्राईम फोकस ठेवलेला आहे. येस, भारतीय असंतोषणाचे जनक असा लोकमान्य टिळकांचा उल्लेख खालीलपैकी कोणी केला? Allan Octave Hume, Sir Valentine Chirol, Aurobindo Ghosh, Gopal Ganesh Agarkar. Direct full toss Sir Valentine Chirol. हा प्रश्न आयोगाने ऑलमोस्ट दहा ते बारा वेळा विचारलेला आहे आजपर्यंत वेगवेगळ्या परीक्षेत, prelims असेल, मेन्स असेल, कंबाईन, राज्यसेवा सर्वत्र. पूर्वीचे जर जुने तुम्ही पेपर बघितला दोन हजार एक पासून दोन हजार बारा पर्यंतचे, त्यात तर प्रत्येक ऑल्टरनेट इयरला हा प्रश्न दिसलेला आहे.
चला नेक्स्ट, राष्ट्रीय शिक्षण परिषदेची स्थापना कधी करण्यात आली? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सहा, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. बघू शकता इथं तर रिपब्लिक डे, गणतंत्र दिवस, स्वतंत्र दिवस बनवतो, इथं नाही. आणि नॅशनल एज्युकेशन काउन्सिल सांगितलंय. मग लक्षात ठेवा की कुठेतरी ब्रिटिशच्याच काळात सुरू झाली असेल आणि हे सुरू झालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सहाला. येस, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सहा. चला नेक्स्ट प्रश्नाकडे जायचं आहे. कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरल आता व्हॉइसरॉय म्हणून ओळखला जातो? फुलटोस प्रश्न. अठराशे अठ्ठावन्नचा, एकोणीसशे सत्तावन्नचा, अठराशे एकसष्टचा, एकोणीसशे एकोणीसचा. तर डायरेक्टली आहे गव्हर्नर जनरल ऑफ इंडियाचा व्हॉइसरॉय कधी झाला? अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने. आणि कुठेतरी कंपनी रूल संपलं आणि आपणच बघू शकता जे कॅनिंग होते, जे गव्हर्नर जनरलपासनं फर्स्ट जे व्हॉइसरॉय झाले ते लॉर्ड कॅनिंग होते. येस. अखिल भारतीय हरिजन संघाची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, दादाभाई नौरोजी, गोपाळ कृष्ण गोखले. तर त्यांचा एक डायलॉग असा फेमस आहे, अब तो मैं हरिजन को लिए ही काम करूंगा. मग हे कुणाचं आहे? महात्मा गांधींचं आहे. येस, हरिजन दिसलं वर्ड तिथंच लक्षात ठेवायचं महात्मा गांधी. त्यांनी न्यूजपेपर पण सुरू केला हरिजन नावानी, हे पण लक्षात ठेवा. चला नेक्स्ट, जोड्या लावा. मदनलाल ढिंगरा, अनंत लक्ष्मण कान्हेरे, विनायक दामोदर सावरकर, हेमचंद्र दास. मित्रमेळा मंडळाची स्थापना, जॉन बॉम्फिल्ड फुल्लर यांचा हल्ला, नाशिकचे कलेक्टर जॅक्सन यांची हत्या, कर्जन वायलीची हत्या. आता लक्षात असेल की मित्रमेळा कोण आहे? विनायक दामोदर सावरकर. येस, मित्रमेळा एकोणीसशे मध्ये नाशिक इथे स्थापन झालं आणि त्याच संघटनेचा बघू शकता अंतर्गत अभिनव भारत ही संस्था स्थापन करण्यात आली. सीचा फर्स्ट, सीचा फर्स्ट बघू शकता ऑप्शन नंबर वन मध्ये आहेत, पण बाकीचे ऑप्शन पण बघून घ्यायचं आहे. पी वाय क्यू मध्ये काय असतं, बाकीचे ऑप्शन पण आपल्याला माहीत असले पाहिजे, सो that त्याच्या रेफरन्समध्ये कुठला तरी इन फ्युचर प्रश्न आला तर तो आपला सुटला नाही पाहिजे. तर मदनलाल ढिंगरा आपल्याला माहीतच असेल, कर्जन वायली यांची हत्या केली. अनंत लक्ष्मण कान्हेरे हे पण अभिनव भारत संघटनेशी जोडलेले होते आणि जॅक्सन यांचा मर्डर केला त्यांनी. नाशिकचे कलेक्टर जॅक्सनची हत्या केली. आणि हेमचंद्र दास, जॉन बॉम्फिल्ड फुलर यांच्यावर हल्ला. मग आपल्याला लक्षात काय ठेवायचे, हे बाकी तीन लक्षात ठेवायचे, मदनलाल ढिंगरा, अनंत कान्हेरे. अनंत कान्हेरे आणि विनायक दामोदर सावरकर लक्षात राहतील, maharashtra संबंधित आहे. मदनलाल ढिंगरा लक्षात ठेवायचे, कर्जन वायली आणि हेमचंद्र दास is important. हा प्रश्न अजून रिपीट नाही झालाय कुठं, मग येण्याची शक्यता आहे. हेमचंद्र दास, जॉन बॉम्फिल्ड फुलर यांच्यावर हल्ला. तर असा प्रश्न येऊ शकतो की त्या टायमाला ब्रिटिश अधिकारी असणारे जॉन बॉम्फिल्ड फुलर यांच्या यांच्या हत्येचा प्रयत्न कोणी केला, म्हणजे यांच्यावर हल्ला कोणी केला, तर आन्सर will be Hemchandra Das. चला नेक्स्ट, जगन्नाथ शंकर सेठ यांच्या संदर्भातील फुल पुढील कोणते विधान बरोबर आहेत? मुंबईचे शिल्पकार, मुंबई विद्यापीठाचे पहिले फेलो, न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना, मुंबई प्रांताचे कायदे मंडळाचे पहिले सदस्य, A B D, A B C D, B C D. तर मुंबईचे शिल्पकार हंड्रेड पर्सेंट राईट आहे. ऑप्शन ए जर आहे राईट, तर हा ऑप्शन गेला आणि हा ऑप्शन गेला. मुंबई विद्यापीठाचे पहिले फेलो, यस, दोन्ही ऑप्शनमध्ये आहे. न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना हे नाही आहे. सी ऑप्शन तर चला दोन्हीमध्ये पण नाही, म्हणजे सी रॉंगच आहे. आता आपल्याला फक्त बघायचे डी राईट आहे की नाही. मुंबई प्रांताच्या कायदे मंडळातील पहिली सदस्य, यस, जगन्नाथ शंकर सेठ होतेच. मुंबई प्रांत ॲग्री हॉर्टिकल्चर संस्थेची पण स्थापना त्यांनी केलेली होती. मुंबई युनिव्हर्सिटी असेल, ग्रांट मेडिकल कॉलेज, या सर्व जे मोठे मोठे जे मुंबईचं जे मोठे मोठे संस्था आहेत एज्युकेशनल, त्यांच्यामध्ये त्यांचा भरपूर सिंहाचा वाटा आहे, म्हणून लक्षात ठेवा जगन्नाथ शंकर सेठ. आपण जेव्हा समाजसुधारकांचा अभ्यास करतो, जे पहिले समाजसुधारक आपण वाचतो ते आहेत जगन्नाथ शंकर शेठ. येस, चला नेक्स्ट. आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते? पुन्हा एकदा अकरावीचा ओल्ड टेक्स्टबुक, विदा सावरकर, राजाराम मोहन रॉय, वासुदेव बळवंत फडके, श्यामजी कृष्णा वर्मा. तर याचं योग्य उत्तर आहे वासुदेव बळवंत फडके. येस, नेक्स्ट. गरीब मुलांचे शिक्षण व्हावे म्हणून कमवा आणि शिका ही स्वावलंबी शिक्षणाची योजना कधी राबवली, कोणी राबवली ॲक्च्युली? आणि हे त्या टाइमला ते चर्चेत होते भरपूर साऱ्या गोष्टींमुळं आणि डायरेक्टली मग तो प्रश्न विचारण्यात आला, म्हणजे राज्य शासनाच्या ह्याच्यावर चर्चेत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवर महात्मा फुले, महात्मा फुले, महर्षी विदा शिंदे व आगरकर, कर्मवीर भाऊराव पाटील. तर हे लक्षात ठेवायचं, कर्मवीर भाऊराव पाटीलच आन्सर आहे, म्हणजे फक्त option D. Yes, earn and learn, कमवा आणि शिका. चला नेक्स्ट. लॉर्ड डलहौजीच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? रे विधाने वाचून घेऊया. रेल्वे रेल्वे युग सुरू केले, स्वतंत्र सार्वजनिक बांधकाम खाते निर्माण केले, अठराशे बावन्नमध्ये तार विभागाची स्थापना केली, अठराशे चोपन्नमध्ये पोस्ट कायदा संमत करून टपाल तिकिटांची सुरुवात केली. तर आपल्याला लक्षात येईल की रेल्वे, यस, अठराशे त्रेपन्न, सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न, बोरीबंदर टू ठाणे हे पहिले लाईन त्यांचाच, आणि जगन्नाथ शंकर सेठ यांचा सिंहाचा वाटा होता या रेल्वे लाईनमध्ये. तसेच जगन्नाथ शंकर सेठ यांनी पुणे मुंबई जे आहे जे आपण बघतो बोरघाटातनं जाते, त्याच्यात पण बघू शकता त्यांचं भरपूर मोठं कार्य आहे. स्वतंत्र सार्वजनिक बांधकाम खाते, S P W D department आपण बोलतो. ए आणि बी तर राईट आहे, ए आणि बी कुठं असेल तोच ऑप्शन असेल, म्हणजे हा गेला हा गेला, म्हणजे आता राहिले हे दोन, म्हणजे सी डायरेक्टली राईटच आहे कारण दोन्ही ऑप्शनमध्ये आहेत. मग आता राहिला लास्ट ऑप्शन, पोस्ट कायदा संमत करून टपाल तिकिटांची सुरुवात केली, हा पण ॲक्च्युली राईटच आहे आणि याचा योग्य उत्तर आहे वरील सर्व बरोबर. येस, लक्षात ठेवा. आता डलहौजीबद्दल हे चारही वाक्य लक्षात ठेवायचं आहे, सो that in future आपल्याला डायरेक्टली प्रश्न येऊ शकतो. चला नेक्स्ट. भारतीय वैज्ञानिक अभ्यास परिषदेची स्थापना डॅश येथे करण्यात आली. Indian Council of Scientific Studies, म्हणजे त्या टायमाला सुरुवात केली अठराशे शहात्तरला. मग कुठं झाली? दिल्ली, कलकत्ता, मद्रास, बेंगलोर. तर डायरेक्टली ह्याचं योग्य उत्तर आहे कलकत्ता. येस, चला नेक्स्ट. इसवी सन अठराशे बावन्नमध्ये maharashtra त स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना. अकरावीचा ओल्ड टेक्स्टबुक बघितलं तर पहिलाच डायलॉग तिथं दिसेल, Bombay Association, East India Association, Sarvajanik Sabha, Bombay Presidency Association. तर याचं योग्य उत्तर आहे अठराशे बावन्नचं बॉम्बे असोसिएशन, पहिली राजकीय संघटना.
चला ने नेक्स्ट, लोकनिंदा सहन करून आंधळ्या पांगळ्यांना व महारोग्यांना मलमपट्टी आणि औषधाची देण्याची सेवा कोणत्या समाज सुधारकांनी केली? डॉक्टर आनंदीबाई जोशी, अनुताई वाघ, भाऊ दाजी लाड, लोकादी लोकहितवादी गोपाल हरी देशमुख. आता आंधळ्या पांगळ्या आणि मलमपट्टी करण्याचं म्हणून तुम्ही डॉक्टर आनंदीबाई जोशी हे मार्क करू नका, तिने प्रॅक्टिसच केलं नाही. डॉक्टर आनंदीबाई जोशी त्यांचा मृत्यू झाला आणि मेडिकल हे म्हणजे एम बी आपलं डॉक्टर झाल्यानंतर जे जेव्हा आले ते प्रॅक्टिस करू शकले नाहीत, म्हणून ते उत्तरच नाही. ह्याचं योग्य उत्तर आहे लोकहितवादी गोपाल हरी देशमुख. आणि यात तुम्ही पण बघू शकता की गोपाल हरी देशमुख पण ऑप्शन दिलं असतं, लोकहितवादी आणि हे सर्व दिलं आहे, कारण लोकहितवादी जी पदवी आहे त्या अनुषंगाने हे बघू शकता ऑप्शन बरोबर फिट होतात. म्हणजे काही काही लॉजिक लावायचं की ऑप्शन कुठला मोठा दिसतोय, ब्रॅकेटमध्ये किती इन्फॉर्मेशन आहे ते सर्व. चला नेक्स्ट, जॅक्सनच्या खून खटल्यात कोणास फाशी शिक्षा देण्यात आली? कृष्णाजी गोपाळ कर्वे, विनायक नारायण देशपांडे, ब्रह्मगिरी बुवा गणेश वैद्य, दत्तात्रय पांडुरंग जोशी, सिद्धार्थ कारे, वामन फडके, निरंजन पाळ. आता लक्षात ठेवायचं आहे की जॅक्सनचा जो खून झाला आहे त्याच्यामध्ये कृष्णाजी कर्वे आणि विनायक नारायण देशपांडे यांचा हात होता. लक्षात ठेवायचं आहे, व्हेरी इम्पॉर्टंट पी वाय क्यूच्या दृष्टिकोनातनं पण आणि पुढे येणाऱ्या अभ्यासक्रमात पण. चला नेक्स्ट, आधुनिक भारताचा पहिला राष्ट्रीय कवी कोण कोण होते? D P Tarkhadkar, V D Savarkar, Vinayak, H V Derozio. याचं डायरेक्टली आन्सर आहे H V Derozio Derozio H V Derozio हे पहिले राष्ट्रीय कवी आहेत. आणि लक्षात ठेवायचं आहे भारताचा पहिला राष्ट्रीय कवी, first national poet of modern India, modern India modern India लक्षात ठेवायचं आहे. एन्शियंट नाही दिलं आहे या हे पण नाही दिलं आहे, मॉडर्न आपल्याला दिलं आहे. चला नेक्स्ट, अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या परिणाम खालीलप्रमाणे काय होते? कंपनीच्या शासनाची शेवट, भारतीय प्रशासनात नोकऱ्या दिल्या नाहीत, स्वतंत्र आंदोलनास प्रेरणा, सैन्याचे पुनर्रचना. आता ह्याच्यात एक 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 करायचं आहे. कंपनी शासनाचा शेवट यस हंड्रेड पर्सेंट झाला. अठराशे आठ सत्तावन्नच्या उठावानं कंपनी शासनाचा शेवट झाला आणि राई राणीचा जाहीरनामा आला. आणि मागच्या प्रश्नात आपण बघितलं की गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया हा व्हॉइसरॉय झाला, म्हणजे option A is right. Option A right म्हणजे हा एलिमिनेट. भारतीय भारतीयांना प्रशासनात नोकऱ्या दिल्या नाहीत असं झालं का? अठराशे सत्तावन्न नंतर कोण भारतीय ब्रिटिशांच्या ह्याच्यात गेलंच नाही का? गेलेत. मग हा ऑप्शन कुठेतरी बघू शकता रॉंग आहे. मग ऑप्शन बी जर रॉंग पकडला तर इकडं आहे, इथं पण होता आणि इथं पण होता, म्हणजे हा पण गेला, हा पण गेला. डायरेक्टली आपल्याला बघू शकता एक ऑप्शन एलिमिनेट केल्यावर answer directly A C D आपल्याला डायरेक्टली भेटतोय. येस, नेक्स्ट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे चौथे अधिवेशन कोणत्या ठिकाणी झाले? फुलटॉस प्रश्न. मुंबई, अलाहाबाद, अहमदाबाद, मद्रास. पहिलं झालं मुंबईत, दुसरं झालं कलकत्त्यात, तिसरं झालं मद्रास आणि चौथं झालं अलाहाबाद. येस, जॉर्ज युल यांच्या अध्यक्षतेखाली. नेक्स्ट, मुलींची शाळा चालविण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणी सहकार्य केले होते? सखाराम यशवंत परांजपे, सदाशिव गोविंद हाटे, सदाशिवराव बल्लाळ गोवंडे, मोरो विठ्ठल वाळवेकर, विष्णुपंत थत्ते, केशव शिवराम भवाळकर, देवराम ठोसर, E C Jones. लक्षात ठेवा, असे एवढे नाव लक्षात ठेवणं it is impossible. आणि डायरेक्टली आपण बघू शकता हे one of the difficult hard प्रश्नांमधला आहे, वन ऑफ the hard प्रश्न, पण त्याचा आन्सर पण तसाच योग्य आहे की सर्व बरोबर दिले आयोगाने पण. म्हणून जर असे प्रश्न आले आणि तुक्काच मारायचा असेल, डायरेक्ट सर्व बरोबर टाकत जावा, मोस्ट ऑफ the केसेसमध्ये राईटच भेटतो. चला नेक्स्ट, इन which प्रोव् ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा म्हणजे in which province ryotwari system, कोणत्या भागात रयतवारी सिस्टम लागू करण्यात आली होती? मद्रास मुंबई, बंगाल पंजाब, कलकत्ता नागपूर, दिल्ली हिमाचल प्रदेश. आता आपल्याला लक्षात असेल की तीन कायदे आले, कायमधारा पद्धत आला, रयतवारी आला आणि त्याच्यानंतर महालवारी आला. मग आपल्याला माहिती आहे की कायमधारा पद्धत बेंगॉल ओडिसा या भागात लागलेलं, रयतवारी होतं मुंबई आणि मद्रास. येस, मुंबई आणि मद्रास. चला नेक्स्ट, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी कोणत्या सत्याग्रहात सहभाग सहभागी सहभागी होते? पर्वती सत्याग्रह, वाई गणपती सत्याग्रह, वायकोम सत्याग्रह, वायकोम मंदिर सत्याग्रह, लक्ष्मीनारायण मंदिर सत्याग्रह. आता हे जर एकच हे आहे की ते लक्ष्मीनारायण मंदिर सत्याग्रहामध्ये नव्हते, बाकी सगळं बघू शकता A B C is right answer, Maharshi Vitthal Ramji Shinde. आणि हा प्रश्न रिपीट होण्याचा भरपूर चान्सेस आहेत, म्हणून तुम्ही डायरेक्टली हा मार्कच करून घ्या की पर्वती सत्याग्रह, वाई गणपती मंदिर सत्याग्रह, वैकोम मंदिर सत्याग्रह, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे इन्क्लूड आहेत यात. चला नेक्स्ट, एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याविषयी कोणते विधान बरोबर आहेत? बरोबर विचारले म्हणजे यस, अँग्लो इंडियन, भारतीय ख्रिश्चन, शीख हे मतदारसंघ तयार केले, संघ न्यायालयाची स्थापना केली, भारतीय उच्च आयुक्त पदाची निर्मिती केली, दुहेरी शासन व्यवस्थेचा व्यवस्थेपेक्षा वाईट कायदा असे वर्णन सी राजगोपालाचारी यांनी केलं आहे. आता लक्षात ठेवायचं की भारतीय उच्च आयुक्त हे एकोणीसशे पस्तीस नाही, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याअंतर्गत आला मॉन्टेग्यू चेल्सफॉर्मनुसार, म्हणजे हे रॉंग आहे. जर बी आपण रॉंग केलं तर बी इकडं आहे, बी इथं आहे आणि बी इथं आहे, मग हे तिन्ही पण ऑप्शन गेलेत. सॉरी सी आहे, सी आहे, बी नाही, सी आहे, सी इकडं आहे, सी इकडं आहे, सी इकडं आहे, म्हणजे हे ऑप्शन गेलेत. इरेज करतो मी. मग आपल्याला आन्सर काय भेटणार? ए बी डी, म्हणजे कुठला तरी एकच ऑप्शन एलिमिनेट करायचा होता, डायरेक्टली तुमचा उत्तर भेटलं असतं. संघ न्यायालयाची स्थापना हंड्रेड पर्सेंट झाली. आणि हे लक्षात ठेवायचे, दुहेरी शासन व्यवस्थेपेक्षा वाईट कायदा असे सी राजगोपालाचारी यांनी म्हटले. आता असा पण प्रश्न येईल की सी राजगोपालाचारी यांनी कोणत्या कायद्याला दुहेरी शासन व्यवस्थेचा वाईट कायदा असे म्हणून वर्णन केले होते? तर लक्षात ठेवायचे एकोणीसशे पस्तीसचा कायदा. येस, चला नेक्स्ट. आता हा क्वेश्चन आयोगाने हॅशटॅग मारलाय कारण एकपेक्षा जास्त उत्तर आहे त्यात. प्रश्न पण आपण बघून घेऊया. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेत खालीलपैकी कोणते नेते सहभागी होते? जगन्नाथ शंकर सेठ, दादाभाई नौरोजी हे तर अध्यक्ष होते म्हणून काय आपल्याला माहीतच आहे की असणारच. उमेशचंद्र बॅनर्जी, सर ॲलोनियम, सर ॲलोनियम यांनी स्थापना केली. गणेश जोशी, विनायक सावरकर, ईश्वरचंद्र विद्यासागर, दुर्गाराम मंचराम. मग हे पण हे जर कुठं तरी बघू शकता संदिग्ध होता प्रश्न आणि आयोगाने फर्स्ट कीमध्ये ए आणि बी आन्सर दिलेला आणि बऱ्याच लोकांनी ए बी मार्क केलेला, पण नंतरला बघू शकता हॅशटॅग मारण्यात आलाय, कॅन्सल करण्यात आलेला प्रश्न. नेक्स्ट, जोड्या जुळवा.
ताराबाई शिंदे, तानुबाई बिर्जे, पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे. शारदा सदन हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना, स्त्री पुरुष तुलना, भारतातील पहिली महिला संपादक. तर लक्षात ठेवायचं आहे पंडिता रमाबाई आहे जी मुक्ती सदन म्हणजे शारदा सदनशी संबंधित आहे. पंडिता रमाबाई शारदा सदन. सीचा वन, सीचा वन आपण बघू शकता एकच ऑप्शनमध्ये आहे. येस, पण आपलं बाकीचे पण ऑप्शन बघून घ्यायचं आहे. ताराबाई शिंदे स्त्री पुरुष तुलना हे यांचं फेमस पुस्तक आहे आणि हा प्रश्न आयोगाने पाच ते सहा वेळा विचारण्यात आलेला आहे. तानुबाई बिर्जे लक्षात ठेवायचं, बीचा फोर्थ, भारतातील पहिली महिला संपादक. येस, तानुबाई बिर्जे आहे भारतातील पहिली महिला संपादक. जसं पहिलं डॉक्टर आपण बोलतो डॉक्टर आनंदीबाई जोशी, तसंच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे भारतातील पहिली महिला संपादक. त्याच्यानंतर रमाबाई रानडे, रमाबाई रानडे यांचं हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना. येस, आणि पंडिता रमाबाईचा अजून आहे the high caste Hindu women, हा पण प्रश्न बरेच वेळा आलेला आहे. आणि हा प्रश्न बघू शकता की आपल्याला डायरेक्टली अकरावीचं ओल्ड टेक्स्टबुक जर तुम्ही वाचलं तर तिथं सर्व आपल्याला भेटणार आहे. चला, अशा प्रकारे बघू शकता की इतिहासातले आपण ऑलमोस्ट तीस म्हणजे दोन प्रश्नपत्रिकेचे आपण पी वाय क्यू बघितलेले आहेत. ही मालिका अशीच कंबाईन गट ब परीक्षा असेल, गट क परीक्षा असेल, हीच चालू राहणार आहे. मला वाटतंय सर्वांनी ह्या सिरीजला म्हणजे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या मित्रांबरोबर आणि ही सिरीज अशीच कंटिन्यू राहणार आहे पूर्ण कंबाईनपर्यंत. म्हणजे तुम्हाला डायरेक्टली पुस्तक बिस्तक रेफर करण्याची गरज नाही. डायरेक्टली तुम्ही बोर झाला असाल म्हणजे अभ्यास करून पुस्तकं वाचून डायरेक्टली व्हिडिओ रेफरन्सवर तुम्ही कुठेतरी नाश्ता करत असाल, चाय पित असाल तर डायरेक्टली कुठेतरी ट्रॅव्हलिंग करत असाल ते पण तिथं पण तुम्ही हा व्हिडिओ लावून तुम्ही डायरेक्टली पी वाय क्यूचं प्रिपरेशन करू शकता. त्याचप्रमाणे बघू शकता आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण ही सिरीज रोज चालणार आहे, त्याप्रमाणे नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण नेक्स्ट टॉपिक घेऊन येऊ, म्हणजे इतिहास झाला, भूगोल नाही तर पॉलिटी आपण घेऊन येऊ. असेच आपण पाच जे आहेत सब्जेक्ट ते सर्व कव्हर करणार आहोत. तसेच करंट अफेअर्सची सिरीज पण आपली जानेवारी ते म्हणजे पूर्ण जानेवारी ते पूर्ण आपली चालूच आहे, जुलैपर्यंतची आपली झालेली आहे. म्हणून प्लेलिस्टमधून जाऊन ते पण करंट अफेअर्स बघा. यावर्षीचं करंट अफेअर्स आहे जे परीक्षेसाठी महत्त्वाचं आहे, म्हणून आपण ते हे सगळं करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला मी आज इथंच थांबतो. जय हिंद, जय maharashtra.